आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव Gangapur A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
चला तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, चारशे, पाचशे, सहाशे, सव्वा सात, साडेसहा, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे पाच रुपये, दहा रुपये, सातशे पंचवीस रुपये, सातशे तीस रुपये, पस्तीस रुपये, सातशे चाळीस रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, डबल झाले सर, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे साठ रुपये, सातशे पासष्ट रुपये, सातशे पासष्ट रुपये, सातशे पासष्ट रुपये एम टी सी कार. चला खोलून द्या. आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ रुपये, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी नक्की कर.
साडेपाच, साडेपाच, साडेपाच.
चला पाचशे, सव्वा पाच, साडेपाच, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पासून पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, सहाशे पंचावन्न रुपये, सहाशे साठ रुपये, सातशे पंचावन्न, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये पाऊस कर, हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपये लकी कर. सातशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न, सातशे पंचावन्न, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार पाच रुपये, एक हजार दहा रुपये, एक हजार पंधरा रुपये, एक हजार वीस रुपये, पंचवीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार पस्तीस रुपये, एक हजार चाळीस रुपये, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ रुपये, पासष्ट रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर रुपये मिलनकर. पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या. पाच पाच रुपये कवर खेळत बसायचं. संध्याकाळ पाच पाच न बीट घेत बसलं तेव्हा.
घरचे मार ना.
कुछ ना कुछ ना तू बीट देख के ले, कौन बीट दे रहा ध्यान रख ले, चल.
चला पाचशे सहाशे सातशे एक हजार एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये अकराशे पन्नास अकराशे पंचावन्न अकराशे पंचावन्न अकराशे साठ रुपये पासष्ट रुपये अकराशे पंच्याहत्तर अकराशे ऐंशी अकराशे पंच्याऐंशी रुपये अकराशे अकराशे नव्वद बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये मिलनकर. पटपट पटपट चला. सव्वा सात साडेसात सातशे सव्वा सात साडेसात आठशे रुपये आठशे पाच रुपये आठशे पाच रुपये आठशे पंचवीस रुपये आठशे पन्नास रुपये आठशे पंचावन्न आठशे साठ रुपये पासष्ट रुपये आठशे सत्तर रुपये आठशे सत्तर रुपये आठशे सत्तर रुपये लकी कर. सव्वा सात साडेसहा सहाशे पंचावन्न सहाशे साठ रुपये पासष्ट रुपये सहाशे सत्तर रुपये सहाशे पंच्याहत्तर सहाशे ऐंशी पंच्याऐंशी सहाशे नव्वद रुपये सहाशे पंच्याण्णव सातशे रुपये सातशे पाच रुपये सातशे पाच रुपये सातशे पाच रुपये मिलनकर. सहाशे पंचावन्न पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे रुपये आठशे पाच रुपये आठशे पाच रुपये कोणाचे आठशे पाच रुपये लकी कर. एक हजार रुपये एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच रुपये अकराशे दहा रुपये अकराशे दहा रुपये अकराशे पंधरा अकराशे वीस रुपये अकराशे वीस देऊ का अकराशे पंचवीस अकराशे तीस रुपये अकराशे तीस रुपये अकराशे तीस रुपये लकी कर रुपये चारशे रुपये बिलनकर.
अरे नऊशे
चलो नऊशे दोन पॅकेट नऊशे एक हजार एक हजार पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये लकी कर. एक हजार पाच रुपये.
अकरा पॉकेट, अकरा पॉकेट.
इकडे पाहून घ्या बरं का, नंतर ऐकच नाही बरं का तुमचं कोणाचं. हा नऊशे पन्नास एक हजार रुपये एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे रुपये ऐकू ना येत नाही. अकराशे रुपये अकराशे पाच रुपये अकराशे दहा रुपये अकराशे पंधरा अकराशे वीस रुपये अकराशे पंचवीस अकराशे पंचवीस इकडे डबल झाले अकराशे पंचवीस अकराशे तीस करू का?
बोलून घ्या, बोलून घ्या टपटा.
अकराशे तीस रुपये मिलनकर. एक हजार अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर घरी कर. नऊशे, एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे पन्नास, अकराशे पंचावन्न, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंधरा, बाराशे पंचवीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास पाऊस कर. चला आठशे वीस रुपये, आठशे वीस रुपये लकी कर. चारशे पंचवीस, पाचशे एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, एक हजार साठ, पासष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा सर्वज्ञ सर. पंचवीस पंचवीस, थोडं थोडं मागे सरकार. पन्नास, पंचावन्न, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे पन्नास, अकराशे पंचावन्न, अकराशे पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंधरा, वीस, बाराशे पंचवीस, बाराशे तीस, बाराशे पस्तीस, बाराशे पन्नास, बाराशे पंचावन्न, बाराशे पंचावन्न, बाराशे साठ रुपये, बाराशे साठ रुपये, बाराशे पासष्ट रुपये, बाराशे पासष्ट रुपये, बाराशे साठ, बाराशे पासष्ट, बाराशे सत्तर, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे ऐंशी, बाराशे पंच्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी, नव्वद, बाराशे पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये लक्की कर. साडेपाचशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, आठशे पंचावन्न, साठ रुपये, आठशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये लक्की कर. आठशे साठ, साडे अकरा, पावणे बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये मिलन कर.
अरे तू इधर आ ना. हाँ तू
अकरा, सव्वा अकरा, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, बाराशे पन्नास, पंचावन्न, बाराशे पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये मिलन कर.
अभी पकड़ मेरे को, उसको भी टाइम दो मिनट. ये पकड़ ये, ये पकड़.
सहाशे
चार की नौ बीट हो गई सर, एक सौ पचास.
वो तेरह सौ है, चौदह सौ बोलो मिलन.
ये नौ बीट हो गई, चौबीस का वक्त उसके बाद क्या है? चौबीस के बाद चार है.
एक सौ पच्चीस, उसके बाद में तेरह सौ मिलन, बारह सौ मिलन, चौदह सौ मिलन. ये दो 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 कर उसको.
ये तीस वाले अलग है. दो का बीच में दो नहीं है ना बीच में? चार के बाद दो है.
चौबीस के बाद चौबीस के बाद कितने आए? हाँ, चार है क्या वहाँ? दो
दो के बाद चार नहीं है ना?
दो, दो के बाद
चार के बाद एक आ रहा है, चार के बाद एक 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 हाँ, एक चार. एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे पंधरा, अकराशे वीस रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे तीस रुपये, पस्तीस रुपये, अकराशे चाळीस, अकराशे पन्नास, अकराशे पंचावन्न, अकराशे साठ रुपये, अकराशे पासष्ट, अकराशे सत्तर, अकराशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी नक्की कर. चला अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पंचावन्न, बाराशे साठ रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये मिलनकर, अकराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास मिलनकर. सातशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे वीस रुपये, पंचवीस रुपये, नऊशे तीस रुपये, नऊशे चाळीस रुपये, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास रुपये मिलनकर. बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे वीस रुपये, बाराशे पंचवीस, बाराशे तीस रुपये, बाराशे पस्तीस, बाराशे पस्तीस रुपये मिलनकर. मिलन.
अकराशे.
चला एक हजार अकरा, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पंचवीस, बाराशे तीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे ऐंशी, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपये मिलनकर. पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, आठशे दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न पंच्याहत्तर, आठशे ऐंशी रुपये, आठशे पंच्याऐंशी, आठशे नव्वद, आठशे पंच्याण्णव, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पाच रुपये, एक एक हजार दहा रुपये, एक हजार पंधरा, एक हजार वीस रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार तीस रुपये, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये मिलनकर.
घरी गेले काय सगळे सगळे?
पाचशे रुपये, पाचशे रुपये मिलन मिलन. नऊशे पंधरा, नऊशे पंचवीस, नऊशे तीस रुपये, नऊशे.
चाळीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ रुपये, नऊशे एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पाच रुपये मिलनकर. पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, पन्नास रुपये, सातशे सातशेच म्हणून राहिलो, सातशे पन्नास, पंचावन्न, सातशे पंचा सातशे साठ रुपये, सातशे साठ रुपये देऊ का? सातशे साठ रुपये तीन वार लकी. आठशे पाच रुपये, आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे पंचवीस, नऊशे तीस रुपये, नऊशे पन्नास. पडून घे, पडून घे, पडून. आठशे नाही का? सातशे.
अरे तुमच्या घरचं झालं आठशे करा त्याला मग.
चलो ग्याराशे, अकराशे रुपये, अकराशे, बाराशे, सव्वा बाराशे, बाराशे पन्नास, पंचावन्न, बाराशे पंचावन्न, बाराशे साठ रुपये, बाराशे पासष्ट, बाराशे सत्तर, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे पंच्याऐंशी, ज्यावेळेस बोलतो बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे पंच्याण्णव, बाराशे पंच्याण्णव, बाराशे पंच्याण्णव पाऊस पाच रुपये, सातशे पंचवीस, पन्नास, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, आठशे दहा रुपये, आठशे पंधरा, आठशे वीस रुपये, पन्नास रुपये, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच रुपये, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ रुपये, नऊशे पासष्ट, नऊशे सत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच गोर्धन ब्राह्मणे.